Solapur all India Majlis Ittehadul मुस्लिमीनचे कार्याध्यक्ष farukh shabdi यांनी रविवारी सोलापुरात रोजा इफ्तारचे कार्यक्रम आयोजन केले होते. या इफ्तार कार्यक्रमांमुळे सोलापूर शहर व जिल्ह्यात चर्चेचे उत आला आहे. या कार्यक्रमाला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदे सेना, उद्धव सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे farukh shabdi यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढलेले काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे आणि माजी आमदार प्रकाश इलगुलवार यांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावली. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि AIMIMच्या नेत्यांनी एकमेकांची उणीदुणी काढली होती. त्यामुळे काँग्रेस नेत्यांनी शाब्दी यांच्या कार्यक्रमाला येणे चर्चेचा विषय ठरला. रोजा इफ्तार झाल्यानंतर नरोटे आणि इलगुलवार यांचे आगमन झाले. आम्ही तुमची वाट बघत होतो, तुम्ही उशीर का केलात, अशी विचारणा farukh shabdi यांनी केली. एकमेकांविरोधात लढलेल्या या नेत्यांचा संवादानंतर वेगळीच कुजबूज सुरू झाली. कोणी म्हणतोय शाब्दी साहेब काँग्रेस पक्षात प्रवेश करीन, तर कोणी शाब्दी यांच्या सर्व क्षेत्रातील नेत्यांचा व समाजांशी घनिष्ठ संबंध पूर्वीपासूनच आहे, अशी चर्चा ऐकाव्यास मिळाली आहे. काही जणांनी इफ्तार कार्यक्रमातून aimim गायब झाली, याचे कारण काय, हा प्रश्न लोकांसमोर पडला आहे. ZAM ZAM न्यूजची टीमने अधिक तपास केल्यानंतर सदर रोजा इफ्तार कार्यक्रम aimim पक्षाकडून नाही, केवळ farukh shabdi मित्र परिवारतर्फे आहे, अशी माहिती तपासात आढळून आली आहे. याबाबत फारुख शाब्दींशी संपर्क केले असताना संपर्क होऊ शकला नाही. Bureau report, Zam Zam news India.